ओम शांती. बावीस जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे बधाई आणि विदाई द्या. आज विश्व कल्याणकारी बापदादा चारही दिशांच्या मुलांना समोर पाहत आहेत. सगळे मुलं आपल्या आठवणीच्या शक्तीने आकारी रूपात मधुबनला पोहोचले आहेत. प्रत्येकामध्ये असा शुभ संकल्प आहे की आपण बाबांना भेटू. बापदादा प्रत्येक मुलाची विशेषता जाणतात. त्या विशेषताच्या आधारावरच प्रत्येकजण आपला आपला विशेष पार्ट करत आहेत. प्रत्येकामधील विशेषता अलौकिकता आहे, म्हणून बापदादांना मुलांचा अभिमान वाटतो. स्वतःही अलौकिकताचा नशा ठेवला तर सर्व प्रकारच्या कमजोरी संपून जातील. नेहमी कमजोरींना संपवायचे विशेष साधन आहे नेहमी स्वतःला आणि सर्वांना संगमयुगी विशेष आत्म्याचे विशेष पार्ट करण्याची बधाई द्या. पूर्ण कल्पमध्ये संगमयुगाचा प्रत्येक दिवस विशेष दिवस आहे, म्हणून आपसातही बधाई द्या, स्वतःलाही बधाई द्या. वरदान भूमीवर येणे म्हणजे नेहमीसाठी कमजोरींना विदाई देणे. रावण तर जाळला, पण रावणाचे वंशज शिल्लक आहेत. जसे साकारी दुनियेतही श्रीमंत मनुष्य शरीर सोडतो तेव्हा कधीच न दिसलेले संबंधी पण येतात. जसे काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार यांचे वंशज आपल्या रॉयल रूपाने आपलं बनवतात. जसे लोभचा अंश आहे आवश्यकता, आवश्यकताची पण हद असते. जर आवश्यकता बेहदमध्ये गेली तर तो लोभचा अंश बनतो. असेच नेहमी ब्रह्मचारी आहे, पण एखाद्या आत्म्याविषयी जर विशेष ओढ असेल, ज्याचं रायल रूप आहे स्नेह, स्नेह ठीक आहे, पण जास्त असेल तर कामविकाराचा अंश आहे. अशाच प्रकारे राग येत नाही, पण एखाद्याच्या स्वभावाला पाहून त्याच्यापासून दूर राहणे हेही घृणा म्हणजेच क्रोधचा अंश आहे. याचे रॉयल शब्द आहेत. याच्या संपर्काने माझी अवस्था खराब होते, यापेक्षा तर दूर राहिलेले बरे. न्यारा बनणे वेगळं आहे आणि दूर राहणे वेगळं आहे. प्यारे बनून न्यारे बनता हे बरोबर आहे, पण सूक्ष्म घृणाभाव हा तर असाच आहे, हा तर कधी बदलू शकत नाही. अशा पद्धतीने नेहमीसाठी सूक्ष्ममध्ये श्राप देता. सुरक्षित राहा, पण त्याच्यासाठी शेवटचा परिणाम जाहीर करू नका. अशी विशेषता पाहून नेहमी सर्वांसाठी श्रेष्ठ भावना आणि श्रेष्ठ कामना ठेवून हा अंशही संपवून टाका. आपली श्रेष्ठ भावना आणि श्रेष्ठ कामना सोडू नका. आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी दुसऱ्यांना कमी लेखू नका. स्वतःलाही सुरक्षित ठेवा आणि दुसऱ्यांनाही सुरक्षित ठेवा. याला म्हणतात विशेष बनणे आणि विशेषता पाहणे. या दोन गोष्टी पुढे चालून नाराजी आणि निष्काळजीपणा मध्ये बदलतात. नेहमी स्वतःला बाबांनी सांगितलेल्या विशेषतांमध्ये बघा. माझी विशेषता नाही तर बापदादांनी दिलेली विशेषता आहे. माझी विशेषता असा विचार केला तर अहंकाराचा अंश येईल. माझ्या विशेषतेने कार्य का केले नाही? माझी शब्द कुठून आला? विशेषता मिळणे हे विशेष जन्माचे बक्षीस आहे.
जन्मदाताने बक्षीस म्हणून विशेषता दिली. माझी विशेषता, माझा स्वभाव, मला असे वाटते हे संपवून टाका आणि नेहमी बाबांनी दिलेली विशेषता पहा आणि सर्वांची विशेषता पहा. म्हणजेच नेहमी स्वतःलाही आणि सर्वांनाही बधाई द्या. मोहचे रॉयल रूप आहे एखादी वस्तू वा व्यक्ती चांगली वाटणे. ठिगळ लावलेले कापड ही चांगले तर चांगले कापडही चांगले वाटले पाहिजे. छत्तीस प्रकारचे व्यंजनही चांगले तर शिळी पोळी आणि गूळ हे पण चांगलं वाटायला पाहिजे. प्रत्येक वस्तू चांगली, प्रत्येक व्यक्ती चांगली. असं नाही की हे जास्त चांगलं वाटते, ही वस्तू जास्त चांगली लागते, नाही. खा, प्या, मजा करा, पण न्यारे बनून. प्रयोग करण्यात प्यारे बना. बाबांच्या भंडाऱ्यात सगळं भरपूर आहे. खूप खा, पण बाबांच्या बरोबर खा. बाबांच्या सोबत मजा कराल तर नेहमी मर्यादेच्या रेषेच्या आत राहाल. अशोक वाटिकामध्ये राहाल, जिथे मायाचा अंश येऊ शकणार नाही. बाबांच्या बरोबर राहिले की विघ्न येणार नाही. मनोरंजन अनुभव होईल. बापदादा म्हणतात, सेवाधारींना प्रत्यक्ष फळही मिळाले आणि भविष्य प्रारब्धही जमा झाली. डबल सौगात मिळाली, खुशी मिळाली, निरंतर योगाचा अभ्यास करायला मिळाला, हे प्रत्यक्ष फळ मिळाले. नेहमी बाबांचे अनुकरण करत चला. यामुळे अचल, अडोल, एकरस राहाल. बापदादा म्हणतात, मधुबन निवासी तर आहेतच सर्व प्राप्ती स्वरूप, कारण मधुबनची महिमा, मधुबनचा विशेष अभ्यास, मधुबनची विशेष सोबत, मधुबनचे विशेष वायुमंडल, सगळेच तुम्हाला मिळते. मधुबनमध्ये बाहेरचे आपली इच्छा पूर्ण करायला येतात. शरीराचे शरीराने पण बाबांचा अनुभव साकार रूपात करता. मधुबनवाले सर्व खानचे मालिक बनले. मधुबनवाल्यांच्या मनातून प्रत्येक सेकंदाला हेच गीत निघाले पाहिजे, जे मिळवायचे होते ते मिळाले. तुम्ही सगळे वरदानी आत्मा आहात. नेहमी बापदादांच्या पालनामध्ये राहणारे आहात. बाबाच संसार आहे, म्हणजे सर्व व्यक्तींपासून जी प्राप्ती आहे ती बाबांपासून आहे. जी सर्व वस्तूंपासून तृप्ती आहे ती पण बाबांपासून आहे. म्हणजेच संसार बाबा आहे. संबंधही बाबांशी, संपर्कही बाबांशी, उठणे बसणेही बाबांशी, म्हणजे संसार बाबा आहे. बापदादा म्हणतात, ब्रह्माकुमारींचा धंदा आहे मायाजीत बनणे आणि बनविणे. ओम शांती.